अजित पवारांची बायको म्हणून मतदान करणारे का असा प्रश्न विचारणारे फार क्वचित असतात. मग हाच प्रश्न इतरांना का नाही विचारला गेला? नाही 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 नाही, इकडे परिवारवाद वगैरे नाही. या परिवारवादाची आमच्याकडे चर्चाही होत नाही. ज्यांच्याकडे परिवारवादाची चर्चा होते त्यांना ती अडचण आहे. असीम सरोदे हा शिवसेनेचा पक्षप्रमुख आता नवीन नवीन उदयास आलेला आहे. अनेक मागच्या काळामध्ये अनेक पोपट असे आले होते, त्यांची किंमत कमी झाल्यामुळे आता हा असीम सरोदे नावाचा नवीन पोपट संजय राऊत आता त्या राहुल गांधीच्या स्वागतामधून फ्री झाल्यामुळं असं बडबड करतोय. त्याच्या या बडबडीला काहीही उत्तर देण्याची गरज नाहीये.
उमेदवार कोण असेल?
लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी भाजप सेनेची जी युतीची बोलणी चालू आहे त्यामध्ये संभाजीनगरची जागा प्रामुख्याने जी अनेक निवडणुकीमध्ये शिवसेना लढवत आलेली आहे, म्हणून ही जागा शिवसेनेला सोडावी असा आग्रह आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी धरला होता. मला वाटतं त्याबद्दल युतीमध्ये एकमत होण्याची शक्यता आहे आणि ही जागा शिवसेनेला सुटेल असा आमचा कयास आहे. जागा सुटल्यानंतर उमेदवार कोण असेल याचा निर्णय सर्वस्वी एकनाथ शिंदे साहेब घेणार आहे. परंतु एक निश्चित आहे की ही जागा लढवल्यानंतर जिंकून आणणं तेवढंच महत्त्वाचं आहे. याचा परिणाम मराठवाड्यातल्या सर्व जागेवर होतो, कारण की मराठवाड्याची उपराजधानी आहे. म्हणून आमची जी जबाबदारी आहे ही सीट निवडून आणायची, ती निश्चित आम्ही पार पाडणार आहोत.
युतीच्या सगळ्या चर्चेमध्ये भाजपकडून यादी जाहीर झालेली आहे महाराष्ट्रातल्या 20 जणांची. अद्यापर्यंत तुमची आणि राष्ट्रवादी काँग्रेसची यादी जाहीर झाली नाही, ती कधी होणार, त्या संदर्भातलं काय?
भाजपने त्यांच्याकडे असलेल्या पूर्वीच्या जागा ज्या जागा आहेत त्याच जागेवर 20 जागे ठिकाणी त्यांचे उमेदवार घोषित केलेले आहेत, ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचा डिस्प्यूट नव्हता. शिवसेनेची आणि राष्ट्रवादीची यादी ही रविवारी किंवा मॅक्झिमम सोमवारी सकाळी प्रसिद्ध केले जाणार आहे. यामध्ये ज्या एक दोन जागेचा डिस्प्यूट वाटतो किंवा एक दोन जागा ज्याची जी ओढाताण चालू आहे त्याचा तिढा आज संपेल किंवा जास्तीत जास्त उद्या दुपारपर्यंत तो संपेल अशी आम्हाला आशा आहे. म्हणून रविवारपर्यंत या सर्व उमेदवाराची यादी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही हे जाहीर करतील अशी अपेक्षा आहे.
कुठल्या जागांमुळं सध्या अडचण झाली आहे किंवा
नाही, एक दोन जागा ज्या आहेत, आता बारामतीमध्ये ते शिवतारे अपक्ष म्हणून उभे होते, त्यांना काल मुख्यमंत्र्यांनी बोलून घेतले, त्यांना काय जे काय बोलायचं त्यांनी ते समज दिलेली आहे. राहिला कोकणातला काही विषय आहे, ह्या अशा एक दोन जागेवरच जास्त भर आम्ही दिलेला आहे. आणि म्हणून तो सर्व ही युती होताना या सगळ्या बाबीची अडचण कुठंच कुणाला येऊ नये, सर्वांनी मिळून या 45 प्लसचा आकडा कसा पार करता येईल यासाठी प्रयत्न करण्यासाठी म्हणूनच फक्त थोडासा उशीर हा लागतोय.
ज्या जागेचा शिवसेनेकडे डिस्प्यूट नाही त्या जागा घोषणा करायला काय अडचण आहे असे?
अडचण काहीच नाहीये, अडचण काहीच नाही. आणि त्याचा तिढा तर तेच सांगितलं की त्याची अडचण काही नाही, परंतु शिंदे साहेबांनी सांगितलं की आम्ही जॉईंटली प्रेस घेऊन याबद्दलचा जागा वाटपाचे यादी ही जाहीर करणार आहोत.
आता या निवडणुकीमध्ये भाजपच तुमचा मास्टर होणार आहे, शिक्षक होणार आहे असं दिसतंय, कारण महायुतीतल्या आमदारांना भाजपकडून धडे दिले जाणार आहेत आणि शिंदे आणि अजित पवार गटांना भाषणासाठी भाजपकडून मुद्दे दिले जाणार आहेत.
तुमचे चार मंत्री.
असं काही नसतं राजकारणामध्ये, कोणी कुणाला धडे देणे किंवा कुणा कुणाला मार्गदर्शन करणे अशातला भाग नसतो. ही सामूहिक जबाबदारी, सामूहिक जबाबदारी घेताना आपण एकत्रितपणे काम करणं हा त्याच्या मागचा उद्देश असतो. म्हणून कोणी कुणाला धडे दिले, कोणी मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे, कोणी छोट्या भावाच्या भूमिकेत आहे, अशातला कोणताही प्रकार या महायुतीमध्ये होणार नाही. या संदर्भामध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर दरवेळेला कोणताही निर्णय अंतिम घेताना मग मोदी साहेब असतील की अमित शहा साहेब असतील, JP Nadda साहेब असतील, त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली जाते. मुळामध्ये शिवसेनेला, शिंदे साहेबांना स्वतःचा निर्णय घ्यायचे अधिकार स्वतःपर्यंत आहे, अजितदादांना आहे, परंतु भाजपच्या वरिष्ठ नेत्याला विचारल्याशिवाय पूर्ण निर्णय घेता येत नाहीत, हे वस्तुस्थिती आहे. म्हणून हे सर्व निर्णय या वरिष्ठ पातळीवर एकत्रित बसून हे लोक घेतात. म्हणून आता यामध्ये कोणताही वाद राहिलेला नाही.
पण महायुतीच्या उमेदवारीबद्दल महायुतीतल्याच लोकांच्या मनामध्ये शंका आहेत. आता अजित पवारांची बायको पुण्यात उभी राहते तर लोक जाब विचारत आहेत की तिचं कार्य काय आहे, तिला आम्ही मतदान करावं. त्यांचं कर्तृत्व काय समज, फक्त अजित पवारांची बायको म्हणून आम्ही मतदान करणार नाही असं त्यांचं म्हणणं.
असं नसतं. अजित पवारांची बायको म्हणून मतदान करणारे का असा प्रश्न विचारणारे फार क्वचित असतात. मग हाच प्रश्न इतरांना का नाही विचारला गेला? जे राजकारणामध्ये अचानक येतात आणि अचानक उभे राहतात त्यांच्याबद्दल का विचारलं गेलं नाही? घरातला एखादा माणूस जर काम करत असेल तर त्याच्या घरातल्या एखाद्या सदस्याला तिकीट देणं हे गैर नाही. तुम्ही जर पाहिलं असेल तर गेल्या ज्या याच सरकारमध्ये असे अनेक चेहरे आहेत ज्यांनी कधी राजकारणामध्ये असं सक्रिय कोणतं काम केलं नव्हतं, परंतु ते आज सभागृहात आहेत. म्हणून अशा प्रश्नाला कोणतंही उत्तर नसतं. पक्षाने एकदा निर्णय घेतला तर त्या उमेदवाराचं काम करणं हे सर्वांचं काम असतं.
परिवारवाद काय नेमका?
परिवारवाद कसला आला?
परिवारवादाचं काय इथे कोणतंही भांडण नाही.
महाविकास आघाडीमध्ये परिवारवाद आणि इकडचे परिवारवाद नाही का?
नाही नाही नाही, इकडे परिवारवाद वगैरे नाही. या परिवारवादाची आमच्याकडे चर्चाही होत नाही. ज्यांच्याकडे परिवारवादाची चर्चा होते त्यांना ती अडचण आहे. त्यांना मुळात माहिती आहे की आपल्याला राजकारणामध्ये पाय रोवून राहिलंच पाहिजे, नसता आपलं अस्तित्व राहणार नाही. म्हणून ते आपल्या परिवाराचा सोय या अशा निवडणुकीमध्ये करत असतात.
बरं, आता एक नवीन विषय समोर आलाय. असीम सरोदे यांनी एक यादी वाचून दाखवली, जे शिवसेनेचे 12 आमदार उद्धव ठाकरे यांच्याकडे परतणार असे त्याचा दावा आहे.
असीम सरोदे हा शिवसेनेचा पक्षप्रमुख आता नवीन नवीन उदयास आलेला आहे. अनेक मागच्या काळामध्ये अनेक पोपट असे आले होते, त्यांची किंमत कमी झाल्यामुळे आता हा असीम सरोदे नावाचा नवीन पोपट आता उबाठा गटाला भेटलेला आहे. मला वाटतं तोच आता पक्षप्रमुखाच्या भूमिकेत आहे. बाकीच्यांनी घरी बसावे असे संकेत कदाचित त्यांनी दिले असावे.
म्हणजे ही यादी त्यांनी वाचून दाखवली ती खरी आहे का?
अहो, अशा वेळा पोपट पंचीला कोण विचारतो? हे आता हे आपल्या प्रसिद्धीसाठी काही बोलत असतात, यांना कवडीची किंमत सुद्धा नाही. म्हणून अशा लोकांच्या प्रश्नावर आम्ही उत्तर देणं सुद्धा टाळतो.
छत्रपती संभाजीनगरची जागा त्या ठिकाणी संदीपान भुमरे जोरदार त्यांचं नाव पुढे येते, ते सुद्धा काल मुख्यमंत्र्यांनी त्यांना बोलून घेतलेलं आहे. काय भेटू शकते उमेदवारी त्यांना का आणखी काही गुलदस्तातच आहे सगळं?
<laughs> उमेदवाराचं नाव घोषित करणं हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा अधिकार आहे, म्हणून त्यावर मी भाष्य करणं योग्य नाही. परंतु सर्वच उमेदवार आमच्याकडचे ताकदवार आहेत, त्यामध्ये ज्यांचं नाव डिक्लेअर होईल त्यांचं आम्ही पक्ष म्हणून जोमानं काम करू एवढं सांगेल.
भुमरेंना काल मुख्यमंत्र्यांनी बोलून घेतलं होतं, काल मुख्यमंत्र्यांनी भुमरेंना बोलून चर्चा केली, तीच होती का काय दुसरी?
इलेक्शनच्या काळामध्ये सर्वांना बोलून घेतले असतात. मी 3 दिवस आता मुख्यमंत्री साहेबांबरोबर होतो, याचा अर्थ सगळ्या चर्चा होत असतात, परंतु या चर्चेचा अर्थ असा होत नाही की याची उमेदवारी जाहीर केली, त्याची उमेदवारी जाहीर केली. पक्ष प्रमुख आणि पक्षाचे नेते, मुख्य नेते म्हणून एकनाथ शिंदे त्यांच्या पद्धतीने सर्वांची नावं जाहीर करतील.
काल अजित पवार भाषणामध्ये म्हणाले की मी माझ्या एक जवळचा कार्यकर्ता, त्याला मोक्का लावला होता, त्यालाही वाचवलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री अशा पद्धतीनं अशा आरोपींना जर वाचवतो तर याचा अर्थ बोध काय घ्यावा? तुम्ही पण सरकारमध्ये म्हणून विचारतो तुम्हाला.
अजितदादा काय बोलतात त्यांचं उत्तर मी देणार नाही, परंतु अजितदादाची ती हिंमत असते, ते बोलतात. त्यांनी कुणी काय बोध घ्यावं हे ज्यांनी त्यांनी ठरवावं.
तर आता महायुतीकडे जसं विनिंग कॅन्डिडेटला उमेदवारी दिली जाते, तर छत्रपती संभाजीनगरमधून किती लोक तुमच्याकडे आहे अशी की जे उमेदवारी मागतात अशी?
बोलू द्या ना.
आमच्याकडे विनिंग कॅन्डिडेटच आहेत सर्व, आणि जवळपास 4 इच्छुक आहेत, त्यापैकी कुणाचं नाव फायनल करायचंय हे एकनाथ शिंदे साहेबांचा अधिकार आहे.
3-4 मंत्री लोकसभा लढवणार असं तुम्ही सांगताय, म्हणजे काही खासदारांना तुम्ही बसवणार.
यामुळे सुद्धा एक अनरेस्ट आहे तुमच्या पक्षामध्ये असं कळत आहे.
नाही, असं नसतं. निवडणुकीच्या काळामध्ये भाजपने आता तुम्ही जर पाहिलं तर 4-5 खासदारांना तिकीट त्यांचं कापलं, इतरांना दिलं. त्या पद्धतीने आमच्याकडे सुद्धा काही लोकांना तिकीट दिले जातील असा एक अंदाज आहे तो. आणि म्हणून कुणाला कापायचं कुणाला बसवायचं अशातला भाग नाही. आम्ही उठाव केल्यानंतर प्रथमतः ही लोकसभेची निवडणूक लढतोय आणि ती अत्यंत ताकदीने आम्हाला लढणं गरजेचं आहे आणि आम्ही त्या निवडणुकीमध्ये यश संपादन करणं हाच आमचा उद्देश असणार आहे.
काहींचे तिकीट कापल्या जाऊ शकतात, काहींचे तिकीट कापल्या जाऊ शकतात म्हणजे
किती अंदाजे किती आहेत हे तिकीट?
तिकीट कापल्या जाऊ शकतात, आता याचा निर्णयच एकनाथ शिंदे साहेब घेणार आहे. आज त्याच्याबद्दलचं भाष्य करणं योग्य नाही ना.
बरं, एक.
तुमचे मित्र संजय राऊत म्हणाले की इलेक्टोरल बॉन्डचा जो प्रश्न आलेला आहे त्यामुळे आता भाजपला सगळ्यात जास्त इलेक्टोरल बॉन्ड मिळालेला आहे, तर नैतिकतेने पंतप्रधानांनी आता राजीनामा द्यावा.
संजय राऊत आता त्या राहुल गांधीच्या स्वागतामधून फ्री झाल्यामुळं असं बडबड करतोय. त्याच्या या बडबडीला काहीही उत्तर देण्याची गरज नाही आहे. आज तो फार बिझी माणूस आहे. राहुल गांधी आज मुंबईत येणार आहेत, त्यांच्यासाठी दिवाळी साजरा करण्याची जबाबदारी त्यांच्यावर असल्यामुळं त्यांना आज उत्तर प्रत्युत्तर देणं गरजेचं नाही. आजची सभा हे उठावा गटासाठी अत्यंत महत्त्वाची आणि सुवर्णक्षण आहे. आता राहुल गांधीचं भाषण त्या शिवाजी पार्कहून आज सर्वजण ऐकणार आहेत आणि संजय राऊत तिथं टाळ्या वाजायला बसणार आहे. म्हणून आजचा दिवस त्यांना आनंदात घालू द्या. उद्या यावर आपण सविस्तर बोलू.